नमस्कार, D चोवीस तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. धुळे येथील लेनिन चौकामध्ये लालबागचा राजा हा गणपतीचे उत्सव शेराभाऊ पठारे व कडरे यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी कैलासभाऊ चौधरी यांच्या हस्ते आरती करण्यात आली. तसेच शीतलभाऊ नवले यांच्या हस्ते देखील या ठिकाणी आरतीचा मान देण्यात आला व या ठिकाणी उपस्थित असलेले ईशादभाई जागीरदार यांचा सत्कार करण्यात आला. तसेच कैलासभाऊ यांचा देखील या ठिकाणी सत्कार करत आला. या ठिकाणी असलेले संपूर्ण सामाजिक कार्यकर्ते महेशभाऊ मिस्तरी व पवारसाहेब यांचा शेराभाऊ पठारे व विनोद पेंटर यांच्या माध्यमातून या ठिकाणी कैला कैलासभाऊ यांचा देखील स्वागत या ठिकाणी करण्यात आलं. यावेळी प्रतिक्रिया देताना म्हणाले,
ठिकाणी गणपतीचं जे उत्सव साजरा केलेला आहे त्याबद्दल मी त्यांना शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज त्यांनी इथं भंडाऱ्याचं पण आयोजन केलं, त्याबद्दल पण शुभेच्छा देतो. आयुष्यात भविष्यात त्यांनी असे समाज उपयोगी कार्यक्रम करावे हे त्यांना शुभेच्छा माझ्याकडून देतो आणि माझे दोन शब्द.
आहे. तसेच मी इथल्या रहिवासींना सर्वांना गणेश उत्सवाच्या खूप खूप शुभेच्छा देतो व सर्वांच्या मंगलकामना पूर्ण हो अशी गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो. मला इथे बोलवलं, माझा सत्कार केला, त्याबद्दल मी मंडळाचे आयोजकांचे खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
गणेश उत्सव ज्यांनी साजरा केलेला आहे त्या सगळ्या माझ्या बांधवांचं आणि महाप्रसादाला बसलेले सगळे माझ्या माता बहिणी, पितृतुल्य आणि बालकांनो, तुम्हाला सगळ्यांना गणरायाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्याचबरोबर मला मी महेश मिस्तरी, अमित पवार आणि प्रीतम पाईकराव आम्हाला या ठिकाणी आरतीचा जो सन्मान दिला, मी मंडळाच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो.
नमस्कार, मी राम जाधव. अ, लेनिन चौकाचा राजा या मित्रमंडळाचा हा पहिला वहिला गणेश उत्सवाचा कार्यक्रम आणि या गणेश उत्सवामध्ये पहिल्यांदा अ, पाच ते सात फुटाची ही मूर्ती बसून इथे या गणेश म- मित्रमंडळाचं जे काही भविष्यातली आखणी आहे ते सामाजिक कार्यावर आहे. त्याचप्रमाणे या मंडळाला आजच्या आरतीला कैलासभाऊ चौधरी, त्यानंतर महेश अ, महेश मिस्त्री व विशाल अ, इर्शाद भाई जहागीरदार या मान्यवरांनी सदिच्छा भेट दिली आणि आरतीमध्ये सहभाग नोंदवला. यांनी सुद्धा या मंडळाकडे एक वेगळ्याच आशेने बघितलेलं आहे आणि या मंडळाची अशीच उत्तरोत्तर प्रगती हो.
आयोजक
आणि या मंडळाचे खास करून आयोजक म्हणजे शेराभाऊ पठाडे आणि विनोद अ,
शेराभाऊ पठाडे.
कढरे पेंटर विनोद कढरे पेंटर यांनी केलेला आहे. आणि त्याचबरोबर या प परिसरातली बरेच तरुण मंडळी त्यांच्या एका हाकेला येऊन उभे आहेत आणि नि निरंतर असाच हा गणेश उत्सवाचा येणाऱ्या काळामध्ये हे उत्सव घेण्यात येतील.
यावेळी महेश भाऊ असतील, शीतलभाऊ नवले असतील व इर्शादभाई जागीरदार, कैलासभाऊ व महेश पठारे असतील व विनोद पेंटर असतील, सेराभाऊ पठारे असतील यांच्या माध्यमातून या भंडाऱ्याचा कार्यक्रम.